दादा नमस्कार.
नमस्कार, बोला.
काय चाललंय सध्या अर्जुनचं, काय कसं काय?
काय नाही, अर्जुनचं गटपास झालं 3 नंबर गटात.
हम्म, हम्म. आज कसं नियोजन वगैरे कसं होतं बाहेरच, काय सांगशाल?
आपला तेजा. पैऱ्याचं नियोजन सोन्या ड्रार आणि बापू आंबेकरनी केलं
हम्म, हम्म, हम्म.
तेजा संघ.
बरेच दिवसाचा म्हणजे गॅप आहे नाही का अर्जुनला?
हा गॅप होता. हा
हां हां हां. आता कसं नियोजन वगैरे असणार, कारण आता ते मैदान भरपूर कमी झालेत किंवा 30 तारखेला बिनजोड वगैरे इथं काय?
30 तारीखचं बिनजोडचं आहे, बिनजोडमध्ये ते पैरा कोणाला माहीत नाही, आता आम्हाला माहीत नाही.
हां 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 हां.
बापू आंबेकरनी कोणता पैरा केलेला आहे ते सांगत नाही.
मग बिनजोडला राहणार आहे म्हणायचं अर्जुन.
हा बिनजोडला आहे.
बाकी आता तिकडं तुमच्या गावाला वगैरे कसं नियोजन आहे अर्जुनचं काय?
गावाकडे जाणार तर काय आता इकडेच राहणार वडकीला, पाऊस पडूस तरी.
हां हां हां. मग इकडेच पाऊस पडस तोपर्यंत अर्जुन इकडेच आहे.
हा इकडेच राहणार.
बाकी तब्येत वगैरे कशी काय अर्जुनची काय?
तब्येत गिब्येत बरी आहे एकदम आता.
हां हां.
हा
आता काय होतंय, चर्चा भरपूर रंगायला लागल्यात अर्जुनच्या बाबतीत, तर काय सांगशाल त्याबद्दल तुमच्याकडून?
हा हा. चर्चा म्हणजे आता काय रंगीणारे माणसं रंगा लागले, पण आमचं काही नियोजनच नाही तसं, आमच्यापर्यंत कोणी पोहोचलं बी नाही.
हां
आणि पहिली गोष्ट म्हणजे अर्जुन द्यायचंच नाही.
हां हां.
द्यायचं म्हणजे अर्जुनचं आजपर्यंत विकायचं नाव काढलंच नाही आपण, आणि देणार बी नाही, कोणी बी असलं देणार नाही.
हम्म, हम्म, हम्म. लोक नुसतीच विनाकारण काहीतरी अफवा.
विनाकारण चर्चा करायला लागले फेसबुकवर, व्हॉट्सअपवर, ते कोणते बी ते काय ते काय चर्चा क्षेत्रामध्ये याच्यामध्ये टाकायला लागले.
हां हां हां.
पण ते बिचारे त्यांनी बी नाही, जे टाकायचं ते बी टाकू नये, तसं कोणाच्या बैलाची चर्चा करू बी नाही, कारण की आपण बैल देणारच नाही, तर त्याच्यामुळे काही सवालच नव्हता.
हम्म, हम्म, हम्म. काय वाटतो अर्जुन बद्दल? कारण काय होतं, एवढी मोठी म्हणजे नाही का भरपूर मोठ्या रकमेची चर्चा अर्जुन बद्दल चालते.
नाही नाही, किती रक्कम 1 कोटीच्या वर बी पैसे आले मला तरी मी वासरू विकणार नाही आज, म्हणजे सांगून देतो आज.
हां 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 हां.
हा
पण काय होतं आता एवढी मोठी रक्कम लोकांमध्ये चर्चा आहे, बरं त्याच्या पळण्याबद्दल किंवा त्याच्या बाकी स्वभाव वैशिष्ट्याबद्दल काय सांगशाल तुम्ही?
माझ्या 17 वर्ष पहिले पळणारा वासरू होता माझा तेजा.
हां हां
तर मी त्या टायमाला मला 51 लाखात मागितलं होतं त्या काळात.
हां
त्या काळात 51 लाखाला मागितलं म्हणजे त्या काळात 20 एकर जमीन आली असती मला, तरी बी तो बैल विकला नाही मी.
हां हां. म्हणजे हां हां
नंतर कन्हया विकला, कन्हया गेला माझ्याकडून खेळून. आता नंतर मला हे भेटला.
हां
मला एक शौक आहे बैल खेळायचं, त्याच्यामुळे बैल विकायचं माझं म्हणजे डोक्यात नसतं.
हां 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 हां.
हा
नाही, आता भविष्यात जरी चर्चा जरी झाली तर तुमच्याकडून नकारच आहे म्हणा.
नाही, होत्या चर्चा, त्याच्या चर्चा होत्या, चर्चा करणाऱ्याला काही हे नाही, पण आपल्याला विकायचं शॉर्टच नाही आणि विकणार बी नाही कधी नंदी माझा.
हम्म. हां हां. कुठून खरेदी वगैरे कुठून केली होती अर्जुनची?
खरेदी हे हिवरा जालन्यापाशी संजू आटोळे, कैलास आटोळे म्हणून त्यांच्याकडून घेतला मी वासरू.
हां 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 हां. मग त्यांच्या म्हणजे घरगुतीच घेतला म्हणायचं का व्यापारी वगैरे काय?
नाही, त्यांनी लहानपणी बच्चा घेतला होता, त्यांनी शिकवला, त्यांनी नंबर केले भरपूर.
हां हां. हम्म.
टॉपवर आल्यावर मी घेतला हिवा अर्जुन.
आणि करोडीवाल्याने लखन घेतला.
हा हा आता हा हा तर लखन आणि अर्जुन म्हटलं का एक नाही का चांगली गाडी पळती.
हा, दोघांनी संघच घेतलेले आम्ही. हा, आमच्याकडची चांगली नंबर 1ची गाडी.
आणि हा हा तर आता इकडं मला वाटतं एकच मैदान पळाली ही गाडी.
हा हा, एकच मैदान पळाले.
हा
आता त्यांचा बी पायरा होऊन जातं, आपलं बी होऊन जातं. त्याच्यामुळं ज्या दिवशी येईन टाइम त्या दिवशी ती लखन आणि अर्जुनची गाडी पळणार पण.
परत हा हा म्हणजे परत पळणार.
हा, परत पळणारच कुठं न कुठे एक दिवस.
काय सांगशाल बाकी आता लखन बद्दल?
नाही, लखन
लखन तर तिकडं हा म्हणजे टॉपलाच पळतोय.
चांगला टापला पळतो लखन.
हा हा हा
इथं बी टापलाच पळायला आला, त्याचं ते बी नंबर 1 बैल आहे ना आमच्याकडचं.
त्याची पण भरपूर मोठी चर्चा चालू आहे.
नाही, भरपूर चर्चा आहे, त्याची बी चर्चा आहे. 95 लाखाला मागितलं, पण तो बिचारा विकत नाही.
हा हा हा
त्याची चर्चा भरपूर करतेत, करू द्या, जे करते ते करू द्या, ते आपल्याला काय नाही. तो मालक भरपूर मोठा माणूस आहे तो बी. आपण गरीब माणसं आहे, पण आपण आपली विकायची इच्छाच होत नाही.
काय होतं आता तुमच्या इकडचे संभाजीनगर किंवा जालना साईडची बैल आहे ना एकदम नाही का असे म्हणजे इथं बांधलाय आता ते एकदम शांत एका दाव्यावरती, पण त्यांचं काम ते मैदानात दाखवून देतात.
हा हा हा, दाखवून देते, दाखवून.
काय सांगशाल त्याबद्दल, काय सांगशाल?
नाही, हाय आपले पळणारे बैल घेतो आम्ही, टॉपचे पळणारे बैल घेतो आमच्याकडचे, त्याच्यामुळे ते पळतेतच.
हा तयारी वगैरे कसं करता हो तुम्ही या बैलांची, काय सांगशाल? कारण काय होतं याला आता बघा ना अर्जुन, हा कुठचं म्हणजे त्याला कुठला राग नाही किंवा नाही का काय म्हणतात गरम पारा नाही बैलाला, काहीच नाही.
तयारी काय, तयारी जे आहे तेच खिलाई आहे, दूध वगैरे नाही नाही, आपलं हेच दूध वगैरे आहे, बाकी काही नाही दुसरं.
हा हा
चालू आहे खिलाई जे आहे तेच सगळ्यात.
म्हणजे वेगळं काही नसते म्हणायचं नाही का?
नाही नाही, वेगळा नसून वेगळा सांगून काही फायदा नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
<laughs> जे आहे तेच बरं आहे आपलं.
जे आहे तेच सांगितलं पाहिजे नाही का? <laughs> आता नियोजन वगैरे कसं असणार आहे आज?
हा,
तर समजा हाय आपलं करंजे पुलच्या मैदान पुढचं म्हणजे बापू शेठ जे काय करतील तेच अर्जुनचं नियोजन म्हणायचं नाही का?
नियोजन बापूशेठ आंबेडकर बस. हा हा, तेच.
हा हा
आणि आले तरी अजून तर आमचा काही विचार नाही, विकत विचार.
हा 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 नाही बापूमुळे तुमच्यापर्यंत कोणी येणार नाही, विषय आहे.
हा,
आले तरी बापूकडेच येतील, पण बापूकडे कोणची यायची नाही, काय म्हणतात ना.
अजून काही नाही.
हा हा हा
हा, उगाच चर्चा चालू आहे, ती चर्चा रोखून टाकावं त्यांनी.
हा हा विनाकारण नाही का काहीतरी अफवा उठू नका म्हणा.
हा, बस त्यांना हात जोडून, हा हात जोडून विनंती करतो मी की ती चर्चा करू नये, कोणी बी असू पण ती चर्चा करू नये.
हा हा हम्म
त्यांना एकदा नाही, मी 4 वेळेस सगळ्यांना फोन लावून सांगितलं बा चर्चा बंद करा आणि हे तुमचं ग्रुपवर जे टाकायला लागले तुम्ही काही बी उगाच काही फालतू टाकू नका, बंद करा हे.
हम्म हा
हा, सांगितलं मी त्यांना, विनंती करून सांगून दिलं. आता इथून पुढं जर बघू मग आता काय.
चालते.
हा, धन्यवाद.
शुभेच्छा दादा. बघा मित्रांनो, अर्जुन काय विकण्याचा वगैरे ज्या काय अफवा आहेत त्या सगळ्या अफवाच आहेत, ते काय होणार नाही. आणि नाही का विनाकारण काहीतरी ग्रुपला चर्चा कुठं व्हॉट्सअपला किंवा कुठं युट्यूबला टाकू नका, 1 कोटीला मागणी आली, 2 कोटीला आली, किंवा यांच्याबद्दल परत चर्चा असतं बाबा त्यांचं 1 कोटीचं आहे टार्गेट, 1 कोटीच्या पुढे पैसे आले तर अर्जुन ते देणार आहेत. पण त्यांनी आज म्हणजे सगळ्या गोष्टी सांगितल्यात की बाबा किती पैसे आले तरी अर्जुन ते देणार नाही, शेवटपर्यंत सांभाळणार आहे.
हा
आणि आपल्याला त्यांच्याच नावाने शेवटपर्यंत तो मैदानात पळताना दिसेल. धन्यवाद दादा.
हा, ओके.